आताची सर्वात मोठी बातमी समोर येते आणि अत्यंत दुःखद बातमी म्हणायला हरकत नाही. महाराष्ट्रातील अत्यंत दुःखद आणि धक्कादायक बातमी समोर येते पुणे जिल्ह्यातून. पुणे जिल्ह्यातील इंद्रायणी पूल हा कोसळलेला आहे आणि सातत्याने एक महिन्यापासून चालू असलेला हा अति पाऊस आणि त्यामध्ये अशा होत असलेल्या असलेल्या दुर्घटना वारंवार आपल्याला प्रत्येक ठिकाणाहून ऐकायला पाहायला मिळतात. परंतु आताची जी दुर्घटना घडलेली आहे ती अत्यंत दुःखदायक आहे आणि या दुर्घटनेमध्ये जो पूल ढासळलेला आहे तो जुना आणि पारंपरिक ऐतिहासिक पूल आहे. या पुलामधून जी धक्कादायक बातमी समोर आली ती म्हणजे वीस ते पंचवीस वाहनं वाहून गेलेल्या आहेत. त्यामध्ये फोर व्हीलर, टू व्हीलर आहेत आणि दहा ते पंधरा जणांचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू देखील झालेला आहे. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील कुंडमळा कुंडमळा हे पर्यटन स्थळ आहे. कुंडमळा पर्यटन स्थळावरती भाविक भक्त हे पाहण्यासाठी, दर्शनासाठी जात असतात, आनंद घेण्यासाठी जात असतात. तेथीलच हा इंद्रायणी जुना असलेला पूल हा कोसळलेला आहे. यामध्ये बरीचशी काही दुर्घटना घडलेली आहे. स्थानिक पोलीस स्टेशन तेथील पोलीस अधीक्षक सर्व काही तेथे जाऊन आता पाहणी करत आहेत आणि सरकारने देखील तेथे धाव घेतलेली आहे. विशेष लक्ष देऊन तेथील जे नुकसान झालेलं आहे, जी जीवितहानी झालेली आहे आणि जो पूल कोसळलेला आहे याची अधिक तपासणी करून पुढील अहवाल लवकरच सादर करू असं देखील समोर माहिती येत आहे. प्राथमिक यामध्ये पूल कोसळल्यामुळे, इंद्रायणी पूल कोसळल्यामुळे जीवितहानी आणि आर्थिक नुकसानही बरंच झालेलं आहे. बरेचसे भाविक भक्त अडकलेले देखील आहेत, त्यांना देखील तेथून काढण्या काढण्यामध्ये तेथे सुरक्षा रक्षक पोहोचलेले आहेत आणि ही खूप मोठी धक्कादायक बातमी समोर येते. पुणे जिल्ह्यातील मावळ कुंडमळा पर्यटन स्थळ येथील जुना इंद्रायणी पूल हा कोसळलेला आहे आणि ही खूप धक्कादायक बातमी समोर येत आहे.